तर दुसरीकडे शिंदे शिवसेनेनं सुद्धा आता महिला वर्गावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. विधानसभा निवडणुकीसाठी शिवसेनेचं मिशन ताईमाई अक्का राबवलं जाणार आहे. शिवसेनेकडून महिला वोट बँकेवर विशेष लक्ष दिलं जात आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा प्रसार प्रचार करण्यासाठी राज्यातील प्रत्येक जिल्हा आणि तालुका पातळीवर Shivsena महिलांचे मेळावे घेणार आहे. राज्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. या योजनेसाठी आतापर्यंत एक कोटी ऐंशी लाखांहून अधिक अर्ज शासनाकडे आलेत. या योजनेचा प्रसार आणि प्रचार मोठ्या प्रमाणात करण्यासाठी शिवसेनेच्या सर्व जिल्हा प्रमुखांना सूचना देण्यात आलेल्या आहेत असं सूत्रांकडून कळलंय. राज्यात शिवसेनेचा पहिला अशा प्रकारचा महिला मेळावा हा सिल्लोडमध्ये उद्या होणार आहे. तर Shivsena शिंदे पक्षानं आता विधानसभा निवडणुकीसाठी महिला वोट बँकेवर लक्ष केंद्रित केल्याचं दिसतंय. शिवसेनेनं आता ताईमाई akka Mission हाती घेतलेलं आहे. लाडकी बहीण योजनेच्या प्रचार प्रसारासाठी आता राज्यभरात महिला मेळावे घेतले जाणार आहेत. तर शिंदेच्या म्हणजे शिवसेनेच्या याच मिशनवर संजय राऊतांनी वादग्रस्त टीका केलेली आहे. काय नेमकं संजय राऊत म्हणाले पाहूया.
ताई माई अक्का माझा पक्ष असं बोललं तर काय होईल? पण मी असं बोलणार नाही, ते त्यांचा अपमान होईल. त्यांना आता एक आधार मिळालेला आहे, प्रतिष्ठा मिळालेली आहे. बरं का, हे जी फौज आहे, मग शब्द वापरला नाही, पाठीमध्ये खंजीर खुपसून आईच्या हे राजकारण करतायत. शिवसेनेसारख्या आईच्या पाठीत खंजीर खुपसून त्या राजकारण करतायत आणि हा खंजीर पुरवण्याचं काम Devendra Fadnavis, नरेंद्र मोदी आणि Amit Shah केलं आहे. म्हणून maharashtra त्यांना शत्रू मानतो.
Zee चोवीस तास.